नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शालेय कामकाजात सुलभता व गतिमानता आणण्यासाठी माहिती तंत्रज्ञान व ऑनलाईन स्रोतांची ओळख करून घेणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूरचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई यांनी केले. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने कोल्हापूर येथील मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सभागृहात आयोजित निवड वेतन श्रेणी 10 दिवसीय सेवा अंतर्गत शिक्षक प्रशिक्षण उच्च माध्यमिक गट वर्गात ते मार्गदर्शन करत होते. या 10 दिवसीय सेवा अंतर्गत शिक्षक प्रशिक्षण वर्गास जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूरचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, वरिष्ठ अधिव्याख्याता महादेव वांढरे यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. दररोज सेवा अंतर्गत शिक्षक प्रशिक्षण वर्गाची सुरुवात परिपाठाने होते. प्रशिक्षणार्थी यांच्यातील एका गटाच्या वतीने त्याचे आयोजन केले जाते. प्रशिक्षण वर्गात राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व अभ्यासक्रम आराखडा परिचय, भारतीय ज्ञान प्रणाली, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009, मूल्याची रुजवणूक, शाळा मूल्यांकन, संवाद कौशल्ये, विकासाच्या वाटा, शालेय संस्कृती व शालेय प्रक्रिया, नवीन आव्हाने पेलताना, रजा नियमावली, 21व्या शतकासाठीची कौशल्ये, शालेय अभिलेखे व शासकीय योजना, शैक्षणिक संशोधन माहिती अधिकार कायदा 2005, मूल्यमापनाच्या विविध पद्धती, सेवा हमी कायदा, नेतृत्व विकास आदी आणि प्रशासन, शालेय स्तरावरील विविध समित्या आदी घटकावर निवड श्रेणी केंद्र समन्वयक प्राध्यापक SR Waware, Dudhsagar महाविद्यालय बिद्री, प्राध्यापक MB Mohite, DC Narke महाविद्यालय कुडित्रे, प्राध्यापक MY Salunke, Annasaheb Dange महाविद्यालय हातकणंगले, प्राध्यापक MD Patil, Rajarshi Chhatrapati Shahu विद्यालय कोल्हापूर यांनी मार्गदर्शन केले. उत्साही वातावरणात प्रशिक्षण सकाळी 9:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत सुरू आहे. हे प्रशिक्षण गुरुवार दिनांक 12 जूनपर्यंत आहे. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.